चालू होतं माझं घरात, मी एक एक करत होती, एकदम आवाज आला, बोलत होती, व्हिडिओ काढत होती, पण ह्यांचं काय ऐकू आलं म्हणून आलती बघा रानात. काय झालं तो आला एकदम रानात?
रानात काय व्हायला तवा शिळी अडकली होती, गुंतली होती ती आणि पडली होती, त्यामुळे वरडत होती.
मी म्हणलं अजून काय झालं, मी पटकीनं घाबरली, मी पट दिसणं आली. हा
अगं पावसा पाण्याचं हो आबाळ आलंय आता, हे खाते ती तर नाही तर परत काय खायचं आहे म्हणून म्हणलं बांधाव घासाच्याकडं न खातील जरा.
काय बांध झाला या, काय अवस्था केली या, ती पूर्ण झाडं काढून टाका, काय लय अडचण झाली तिथं.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात आता कुठलं गे या चिखलाचं जेसीबी आणणं आणि हे शक्य नसतं. उन्हाळ्यातच देऊन टाकायची हे सगळी बांधायची झाडं रिकामी करून काढून टाक.
आ- आज तुम्ही ती झाडं काढली तर उद्या कुठं तर तुमचं चांगलं आहे, नाही तर ही मी सांगून दमली, पण तुमच्यानं काय फरक पडना किंवा तुमच्यानं काय होईना. वैतागून तर किती जायचं आणि किती बोलायचं. तर नमस्कार मित्रांनो, आमची तयारी चालू आहे संध्याकाळी स्वयंपाक बनवायची. सहा वाजत आले त्या वाजलेच म्हणून समजायचं, एक एक करूच तर पण उशीर लागतो या. परत तुला अर्धच तर म्हणलं आपलं चालू करा, आपलं आपलं शेंगा फोडाय चालू आहे, ताई मला मदत करते या. ह्यांनी निवांत येतं, ह्यांना काय सांगितलं काम की मला म्हणते तर माझ्या माझ्या डोक्यात वेगळं असतं. ह्या पुरुषांच्या डोक्यात नेमकं काय असतं काय माहित. हाय ह्याच्यात खुश राहायचं. मी किती वेळा सांगितलं या, तरी सकाळी उदाहरणं दिली ती या. ह्यांना वाईट वाटतंय, मस्त पाणी रानात नाही हाय.
आता तीच पाणी काढून आलोय रानात ना ग.
असू द्या, ह्या जीवन आहे म्हणल्या चढ उतार येत असतो. ती राहिलं तरी तुम्हाला चार दिवसाला लेकराला सांगितलं, त्याच्यावरून तुम्ही वळखाय पाहिजे होतं.
माहित आहे.
त्यांनी काय करायचं, आज आपल्या एवढी वेळ आली, त्यांच्या किती मोठी वेळ आली या.
आठ सरट फोडले तर इथून तिथून आणि पाणी काढून दिले चारीनं. माहित आहे काय पाणी एवढं घुसतंय, एवढं गुडघ्या एवढं.
घुसतंय आपण बघितलंय, ती काय सांगावं लागतंय वे आम्हाला खरं बरं का. आम्ही आलो रानात ना त्यावेळेस आम्हाला असं कळलं की जी लाडक्या बहिणींना पैसे भेटतात, जे दीड हजार रुपये महिना हप्ता भेटतोय, चांगला आहे सरकारनं ते धोरण चांगलं आहे बरं का, जे बहिणीसनी मिळतोय या त्याच्यासाठी जे लाभ मिळतोय त्याच्यासाठी आपल्याला ई के वाय सी करायचे. त्यामुळं मी पण जाणार होती बरं का. ह्यांनी मला म्हणलं होतं जे तुझं काय असेल आवर, आपण जाऊया ई के वाय सी करायला. तर ह्यांनी काय म्हणलं, फोन केला आम्ही, जिथं आम्ही पोस्टाचं खातं उघडलं तिथं ई के वाय सी भेटते आपल्याला करून. मग तिथं सर्व्हर डाऊन होतं, त्यामुळं आज आम्हाला जाता आलं नाही, उद्या बघू. मला इतर महिलासनी किंवा माझ्या ताईसनी सांगायचं आहे ती के वाय सी करून घ्या, कारण त्याशिवाय ई के वाय सी केल्याशिवाय ती लाभ भेटत नाही आणि ती पैसा मिळायला आपल्याला परत नंतर अडचण येईल, त्यामुळं करून घ्या. त्याच्यासाठी कागदपत्र लागणारी, जे आपला नंबर आहे आधार कार्डला लिंक पाहिजे, मग ह्यां म्हणजे नवऱ्याचा असू द्या नाही तर आपला स्वतःचा असू द्या, ज्याच्यावर आपण पोस्टाचं खातं उघडलं या.
पोस्टाचं म्हण कुठलं बँकेचं म्हण कशाचं जरी असलं तरी.
हां, बँकेचं म्हणा आणि नवऱ्याचं किंवा वडिलांचं, ज्या बिन लग्नाच्या महिला आहेत त्या किंवा पुरी आहेत त्या त्यांनी वडिलांचं, ज्या महिलांचं लग्न झालं त्यांनी नवऱ्याचं, असं आधार कार्डची गरज आहे तिथं, है ना हो?
हम्म.
अशीच कागदपत्र आम्हाला सांगितली ती.
आधार कार्ड दोघाचीच लागते ती.
मग आज काय जमलं नाही, आता असते त्या अडचणी, त्यात सर्व्हर डाऊन, त्यामुळे आम्ही काय गेलो नाही. पण उद्याच्याला त्याचा लाभ आम्ही नक्की घेऊया, जाऊया आहे ना उद्यावर,
होय होय, उद्या जाऊन कसं कसं आहे प्रोसिजर काय आहे ते प्रत्यक्षात कळत आहे ना आपल्याला.
बघून येऊया. हा, आता काय आम्हाला चालू आहे बघा, एक एक स्वयंपाक करायचा आहे.
आबाळ आले, उरका पटापटा.
ह्याने आणले भगरीचं पीठ, त्यासाठी आणणारी लागणारी भेंडी, परत त्याला काय मिरचू करायचं आहे, त्यासाठी ही चालू आहे आमचं. ताई ताई पण मला बरीचशी मदत करू लागते बरं का मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, लहान आहे जीव एवढा एवढा आहे, पण बरंचसं मला करू लागतं.
शेंगा फोडतंय.
का मी ना कधी सांग तुम्हाला खरं सांगायचं, रिअल कंडिशन म्हणलं तर ना, मुलगी आहे म्हणून मी कधीच खचली नाही. काय एखाद्याला वाटतं की व मुलगी मुलगा पाहिजे होता, मुलगी आहे. एखादी माणूस तर हिथं जवळच बसली आता या, मला त्याच टायमिंगला म्हणत होतं मुलगी झाली. मला काय का वाटत नाही मुली काय मुलं काय मित्रांनो. आजीचा माता होत्या म्हणून शूरवीर शिवाजी घडला, ह्यांच्या एवढं डोक्यात येत नाही. ज्या ह्यांना बायका येत्या त्या एक महिला जायत्या, ही त्यांनी लक्षात घेऊन चालावं. आज मुली कुठंच कमी नाही त्या बरं का. आता एवढा प्रसंग का मला पण कुठं तर वाईट वाटतं, ह्यांनी जेव्हा मुलाची अपेक्षा करते तर ना मुलगी आहे त्याला नको म्हणते, तर हीच मुलगी आज त्यांना किती जीव लावते माहित आहे का. मी जरी काय खवळायला लागली तर पप्पाला माझ्या काय बोल नको म्हणते. काय ताईला कसं आहे माहित आहे का, माया लावायला समजवायला किंवा तिचं जे काय असेल ती तिचं कपडे असू द्या, काय तिला खाऊ घालायचं असू द्या, आंघोळ घालायचं असू द्या, त्याच्यासाठी मी तर आहे. माझ्या टायमिंगला एवढं वाईट ताई एवढी होती त्यावेळेस सुद्धा माझी मम्मी माझ्याजवळ नव्हती. आज इतकं मिस करते ना तिला, इतकी मला आठवण होती ना तिची, अक्षरशः माहेरला गेली तर पहिली फोटोकडे जाते, वाईट वाटतं. तीच बाप माझ्यासाठी रडतो. माहेर माहेरनं सासरी येताना म्हणजे आमच्या आत कोण पण ताई असलेल्या कोण त्या येताना आई रडत असेल, पण माझं उलट आहे मित्रांनो. माझ्या बापाला एवढी माया आहे ना, आई नसल्यामुळं जी कमी ती सगळी आमच्या वडिलांच्यात आहे बा. एवढं प्रेम कुठलाच बाप करू शकत नाही, एवढं प्रेम एवढं समजून घेणार नाही. तर एका ह्यानं माझी लेकरं उघडी पडली ती म्हणते, तर मम्मी असती तर आज किती खुश झाली असती, आज पोरगी माझी एवढी झाली.
किंवा ताई असू द्या, ताई ते बघून आनंद वेगळाच झाला असता. पण मी आज एवढी मोठी झाली कळत सुद्धा नव्हतं मित्रांनो त्यावेळेस, ज्यावेळेस माझी मम्मी मला सोडून गेली. माझा भाऊ तर एवढा लहान होता. ती क्षण, ती जी घटना घडलेली आहे ती सगळं आम्हाला अण्णा सांगत होतं. आता पण अजून पण म्हणतात ते दिवस आणि आताच वेगळंच आहे. पाहिजे होती आज लेकरांना आई पाहिजे होती म्हणतात. चालू होतं माझं घरात, मी एक एक करत होती, एकदम आवाज आला, बोलत होती, व्हिडिओ काढत होती, पण ह्यांचं काय ऐकू आलं म्हणून आलती बघा रानात. काय झालं तो आला एकदम रानात?
रानात काय व्हायला तेव्हा शिळी अडकली होती, गुंतली होती ती आणि पडली होती, त्यामुळे वरडत होती.
मी म्हणलं अजून काय झालं, मी पटकीनं घाबरली, पट दिसणं आली. हा
अगं पावसा पाण्याचं हो आबाळ आलंय आता, हे खाते ती तर, नाही तर परत काय खायचं आहे म्हणून म्हणलं बांधाव घासाच्याकडं न खातील जरा.
काय बांध झाला या, काय अवस्था केली या, ती पूर्ण झाडं काढून टाका. काय लय अडचण झाली ती.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात आता कुठलं गे या चिखलाचं जेसीबी आणणं आणि हे शक्य नसतं. उन्हाळ्यातच देऊन टाकायची हे सगळी बांधायची झाडं रिकामी करून काढून टाक.
आ- आज तुम्ही ती झाडं काढली तर उद्या कुठं तर तुमचं चांगलं आहे, नाही तर ही मी सांगून दमली, पण तुमच्यानं काय फरक पडना किंवा तुमच्यानं काय होईना. वैतागून तर किती जायचं आणि किती बोलायचं. एक इतके आता ही पाय बघा किती घुसली आता हे बघा. हं खालची साईड आहे तरी मध्ये गेले तर मग किती ते ही होईल पाय घुसतेलं.
पाय म्हणजे
ते काढा झाडं, म्हणजे आपल्याला सगळं नियोजन लागतं या, व्यवस्थित होतं या.
आता ह्या पिकाला नसतं जुळत, उन्हाळ्यातच काढावं लागतं.
मग ह्या उन्हाळ्यात काय झोपलं होतं काय? कुठलं कुठलं काम करताना नीट करणार नाही तर की काय?
जेसीबी वाला भेटलं नाही माहित नाही, जेसीबी भेटलं पाहिजे तरच होतं.
मी तुम्हाला काय सांगितलं होतं, रानाला मळीची खेप ती वली आहे म्हणून अक्षरशः आणली नव्हती, पण दुसऱ्यांनी शेजारच्याने आणली, पण ह्यानी आणली नव्हती.
त्याने आणली, त्याने पीक आपलं पीक निघलंय, आता त्यांचं उगवत आहे. एवढं ध्यानात ठेवायचं असतं. आपलं हे मुरगासाला गेलं ते तोडायला आले, पण त्याच्यात पाजूर आहे. सकाळ धरणं बघितल्यापासून डोकं हल्लं म्हणून हिकंड ही वगळला, ही धरून नेलं खाली पाणी काढत आणि हिकंड ह्या दांडातनं काढले पड्या.
नाही पण आज बराचसा फरक पडलाय. आज पाऊस आला नाही है ना, आज नाही
आबाळ काय त्याच्या पावसापाशी काय आहे, कधी येईल सांगता येईल काय पाऊस? आबाळ तर गच भरलंय
भरले, पण काय वाटत नाही येईल का येईल.
काय. हं. पाऊस काय जे म्हणते ती की घटकाचा पावसाळा कधी येईल सांगता येत नसत.
पावसानं खरंच आता उघडीक द्यावी. आता पाणी जे वाहून गेलेलं बघा कसं झालंय नुसतं.
ठीक आहे बघ.
ही बांध फुटलेलं जायत आहे ना,
हा, पाण्यानं पावसाच्या.
कसली खोल खोल डबरी पडली होती बघा. ह्या साईडनं पाणी सगळं वाहत गेलेलं आहे, त्यामुळं पाणी नुसतं वाहून काय नाही. शेती शेती करणं एवढं अवघड व्हायला लागलंय ना.
कष्ट तर करावं लागणार आहे आता. ही काय होईल तसं आता.
कष्ट केले शेवट काय भेटतंय?
भेटत नाही हे अवघड झाले की. पण जरा पुढे तर सारून बांधायचं नाही का तिला? ते खाता पण येणार.
अगं तिथंच अडकली होती ग, म्हणून जरा ही खुटी उपसून आडेल घेतली ती.
जरा ही अशी घ्या म्हणजे.
काढली तिला.